मुलांक चारबद्दल सांगायचं झालं तर चार, तेरा, बावीस आणि एकतीस ह्या डेटला जी लोकं जन्माला आली त्यांचा मुलांक जो येतो तो चार येतो.
हं, हं. हं.
यांचा एकच ॲटिट्यूड असतो की I do as I wish.
<chuckles> अच्छा.
<laughs> त्यामुळे जेव्हा आणि अजून एक गोष्ट, आपण आता मुलांक चारवरती आलोयच म्हणून सांगते हे मी, चारबद्दल ना लोकांच्या मनात ट्रिमेंडस भीती भरलेली आहे, खूप भीती भरलेली आहे.
<chuckles> हं. हां, ऐकतो असं बऱ्याच ठिकाणी.
म्हणजे चार म्हणजे काहीतरी भयानक आहे आणि मला खूप काहीतरी त्याचा वाईटच अनुभव येणार आहे किंवा वाईटच होणार आहे माझ्या आयुष्यात, असं काही नाही आहे.
हं, हं. हं.
आपण कित्येक ठिकाणी बघतो की बिल्डिंग्समध्ये फोर नंबरचा तो हे सुद्धा नाही आहे, फ्लोअर पण नाही आहे, फ्लोअर पण नाही आहे फोर नंबरचा, हां तेरा नंबरचा फ्लोअर नाही आहे कित्येक बिल्डिंग्सला.
हो, हो. ओ अच्छा, हे पण ऐकलंय हां. अच्छा, म्हणजे चौथ्या नंबरचा फ्लोअरच नाहीये. अच्छा. ओके.
हे हे आम्ही स्वतः ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे.
हं, हं.
असं का?
हं.
ठीक आहे, तुम्ही